गुरुवार दिनांक 7 जानेवारी रोजी शिवसेना प्रणित महाराष्ट्र एसटी कामगार सेना या संघटनेत नवीन सभासद नोंदणी उपक्रमास सिन्नरचे नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. कामगारांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेल्या या महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या सदस्यपद स्वीकारण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कामगारांनी आपला सहभाग नोंदविला. शिवसेना प्रणित महाराष्ट्र एसटी कामगार सेना या संघटनेतील सन 2021 या सालच्या सदस्य नोंदणी उपक्रम गुरुवार दिनांक 7 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला. याची सुरुवात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या पूजनाने करण्यात आली. त्यानंतर इच्छुक सदस्यांना शिवबंधन बांधून त्यांची सदस्य म्हणून नोंदणी करण्यात आली. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक रुपेश मुठे, किरण कोथमिरे, प्रवीण कोकाटे, सोमनाथ तुपे, आबा खैरनार, ललित तनपुरे, संघटनेचे विभागीय सचिव देवा सांगळे, विभागीय अध्यक्ष श्याम इंगळे, सोमा पगार, विश्वास गीते, सोमनाथ सानप, रवी कोटरुकर, आगार अध्यक्ष सचिन डोंगरे, आगार सचिव सचिन सांगळे, दया बैरगी, दीपक डोंगरे, अर्चना पांगारकर, विलास केदार, संजय सोनवणे, श्याम पोरजे यांसह इतरही सदस्य व कामगार उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच लोकप्रिय परिवहन मंत्री श्री अनिलजी परब साहेब यांच्या आदेशान्वये सन 2021 साठी सभासद नोंदणी मोहीम आज सिन्नर शहराचे लोकप्रिय नगराध्यक्ष श्री किरणभाऊ डगळे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा ज्येष्ठ शिवसेना नेते श्री किरणभाऊ कोथमिरे, प्रभागाचे लोकप्रिय नगरसेवक रुपेशभाऊ मुठे यांच्या उपस्थित सदस्य नोंदणी मोहीम सुरू झाली असून कामगारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये परप्रांतीय श्रमिकांना परराज्याच्या हद्दीपर्यंत नेऊन सोडण्याचं काम हे एसटी कामगारांनीच केलं. जवळपास 3-3, 4-4 महिने वेतन नसतानाही ज्या ज्यावेळेस आर्थिक मदतीची गरज आली असेल भाऊ, त्यावेळेस भाऊंकडे माझ्या मते काहीतरी 11,000 रुपयाचा आपण धनादेश एक एक रुपया, दोन दोन रुपये गोळा करून आम्ही तो पोच केला. स्वतःचं पोट उपाशी ठेवून दुसऱ्याला मदत करणे हे शिवसेनेने आम्हाला शिकवले आणि तेच काम आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत. सन्माननीय माजी परिवहन मंत्री श्री दिवाकरजी रावते साहेब यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ऐतिहासिक अशी पगारवाढ दिली. आपण जर एक फलकाकडे जर बघितलं तर एसटी कामगार सेनेने असेल किंवा शिवसेनेने असेल, काय काय कामं केले हे सर्व आपल्या लक्षात येईलच. तर सर्वांना मी आवाहन करील, पारदर्शक आणि स्वच्छ कारभार आणि जास्तीत जास्त कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी एसटी कामगार सेना सदैव कटिबद्ध आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घेऊन आपली सभासद नोंदणी करावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना प्रणित एसटी कामगार संघटनेचा सन 2021ची नवीन सदस्य नोंदणी मोहीम उद्घाटन प्रसंगी माननीय किरण भाऊ डगळे, कोथमिरे साहेब, आमचे मार्गदर्शक रुपेशजी मुठे, कोकाटे साहेब, आणखीन खैरनार साहेब यांची उपस्थिती आम्हाला लाभली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
शिवसेना प्रणित महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या सभासद नोंदणी प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या या शहराचे प्रथम नागरिक किरण भाऊ डगळे, नगरसेवक रुपेजी मुठे, आमचे उपतालुका प्रमुख गाडाक आणि सर्व या ठिकाणी या विभागाचे अध्यक्ष आणि सर्व कामगार बंधू, आज या ठिकाणी महाराष्ट्र एसटी कामगार सेनेमध्ये अनेक चालक, वाहतक आणि आमचे कामगार बंधू यांनी या ठिकाणी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेत प्रवेश केलेला आहे. प्रथम मी या सर्व ज्यांनी आज प्रवेश केला त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. ते आज आमचे सभासद झालेले, त्यांची या संघटनेमध्ये कुठल्याही प्रकारची निराशा होणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये आज संपूर्ण एसटीमध्ये महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचं वातावरण एकदम जोरात पसरलेलं आहे. सगळे कामगार आज या महाराष्ट्र एसटी कामगार सेनेमध्ये येत आहेत. आपले महाराष्ट्राचे परिवहन मंत्री अनिलजी परब यांनी सुद्धा एक वर्षापासून या एसटीसाठी काय काय केलेले आहे तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. कामगारांसाठी त्यांनी काय काय केले, या कोरोनाच्या काळामध्ये कामगारांचे जे थकीत पगार होते ते पगाराचा प्रश्न त्यांनी कशा पद्धतीने मार्गी लावला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी सुद्धा एसटी कामगारांना एक आश्वासन दिलंय का तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यात भासणार नाही, तुमच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे, अशा पद्धतीने आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. आणि या सिन्नर विभागात सुद्धा आज संपूर्ण जे कामगार आहेत संपूर्ण आज या महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या झेंड्याखाली एकत्र येत आहे. त्या सर्वांचं मी सिन्नर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
शिवसेना प्रणित एसटी कामगार संघटना यांच्यामार्फत आज सभासद नोंदणी या सिन्नर बसस्थानकच्या प्रारूपात साजरी होत आहे आणि त्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक किरणजी कोथमिरे असेल, उपतालुका प्रमुख आबा खैरनार असेल, आमचे नगरसेवक रुपेशजी मोठे असेल, सर्व सभासद मंडळ असेल आणि सिन्नर येथील आगाराचे अध्यक्ष सचिनजी दोंगडे असेल, तसेच इथले सचिव सचिन सांगळे आज ते या ठिकाणी आज सर्वजण उपस्थित आहेत. आणि मागील कित्येक वर्षापासून शिवसेना आणि कामगार हे इतकं बळकट झालं आहे आणि त्या अनुषंगाने आज सर्वजण शिवसेनेच्या या रूपाने की सर्व शिवसैनिक येत आहेत. याचं कारण ते आमच्या आपल्या सर्वांचे मुख्यमंत्री साहेब असेल, अनिलजी परब साहेब असेल, या सर्वांनी कामगारांसाठी, एसटी कामगारांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये कित्येक दिवस प्रत्येकाला पगाराचा सामना करावा लागला, परंतु या सर्वांनी एकत्र येऊन सर्वांसाठी कामगार हा आपला महत्त्वाचा व्यक्ती आहे की ज्याच्यामुळे आपण विचार केला तर कामगार कदाचित 50 आहे, 100 आहे असं विचार करतो, पण त्यांच्यावर कमीत कमी लाखो लोक हे पूर्ण राज्यभरामध्ये प्रवास करत असतात. त्यामुळे त्यांचा कुठल्या प्रकारचा कमी होऊ नये, त्यांना कुठल्या प्रकारची कमी भासू नये या उद्देशाने अनिलजी परब साहेब असेल, मुख्यमंत्री साहेब असेल, यांनी सर्वांनी भरघोस असं योगदान दिलं आहे. आणि त्याचाच परिणाम आज तुम्ही बघितला असेल की सर्वच लोक या शिवसेना पक्षाकडे येत आहेत आणि बाळासाहेबांची खरं पुण्याई आहे की या पुण्याईचं रूप आज तुम्ही बघत असेल की उद्धव साहेबजी ठाकरे हे आज मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चांगल्या प्रकारचं राज्य गाजलं जात आहे, चांगल्या प्रकारचं नेतृत्व सिद्ध होत आहे. नक्कीच यानिमित्त मी सर्व कामगार बंधूंचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि खरंच सिन्नरचं जे काही शाखा आहे ती खरंच अग्रेसर आहेत, प्रत्येक कार्यक्रम घेत असतात, प्रत्येक कार्यक्रमाला हिराराने असतात आणि कामगार बंधू हे सर्वजण उपस्थित असतात. त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि प्रत्येकाने आपलं सदस्य नोंदणी शिवसेना या संघटनेत करून घ्यावे अशी मी जाहीर आवाहन करतो आणि थांबतो.